मी सुजाता राजेंद्र खामकर. मी एका मध्यमवर्गीय घरातली एक स्त्री आहे आणि एका शेतकऱ्याची बायको आहे. माझ्या पण माझ्या घरी पण गुरं ढोरं कांदा सगळं आहे. पण कसं आहे, शेतकऱ्याचं असं झालं आहे की लेकरं बाळं शिकायची आणि किती परिस्थिती बिकट असती आणि काही पिकवलं शेतकऱ्यांनी तरी शेतकऱ्याला बाजारच नसतो. त्याच्यामुळे आहे ना आता एक हक्काचं काहीतरी माणूस आलं आहे आमच्या जोडीला आणि काहीतरी आम्हाला लॉटरी लागल्यासारखं फील होतं आहे. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं आहे की खासदार साहेब डायरेक्ट आता रस्त्यावरच आलेत. त्याच्यामुळे आहे ना आम्हाला असं भक्कम पाया रोवल्यासारखं वाटतं आहे आणि असं वाटतं काहीतरी आमच्यासाठी चांगलंच होईल. या विठू माऊलीनी काहीतरी त्यांच्या रूपातच आम्हाला लंके साहेबांना पाठवलं आहे असं वाटतं आहे. आणि त्यासाठी मी एक गीत तयार केलं आहे, ते तुमच्यासमोर सादर करते. मला अ म्हणायची सवय थोडीशी, घ्या सांभाळून, आता काय करता. माझा शेतकरी शेतकरी दादा ग, त्याच्या मदतीला खासदार माझा ग. माझा शेतकरी शेतकरी दादा ग, त्याच्या मदतीला खासदार माझा ग. अन्याय झाला शेतकऱ्यावर, अन्याय झाला शेतकऱ्यावर, वाघ आला बाई रस्त्यावर. या वाघाची डरकाळी ऐकाना, कांद्या दुधाला बाजार तुम्ही द्याना, कांद्या दुधाला बाजार तुम्ही द्याना. एकच कांदा किती वेळा हातात घ्यायचा लाल गोळा, एकच कांदा किती वेळा हातात घ्यायचा लाल गोळा. कष्ट करून बाजार नाही त्याला, तुम्ही ऐका ना सरकार ऐका ना, कांद्या दुधाला बाजार तुम्ही द्या ना, कांद्या दुधाला बाजार तुम्ही द्या ना. घरोघरी जाऊन लेकरांना दूध देऊन, घरोघरी जाऊन लेकरांना दूध देऊन, उन्हातान्हात उपाशी तापाशी देतो खत पाणी कांद्याला बुडाशी. कलेक्टर तुम्हाला पाझर फुटू द्या ना, कांद्या दुधाला बाजार तुम्ही द्या ना, कांद्या दुधाला बाजार तुम्ही द्या ना. शेतकऱ्यासाठी धावून आला, जनतेला त्याने शब्द दिला. शेतकऱ्यासाठी धावून आला, जनतेला त्याने शब्द दिला. शेतकऱ्याच्या हाकेला धावून आला घरदार सोडून जोडीन, आला घरदार सोडून जोडीन. योग्य दरासाठी बसलाय ग, योग्य दरासाठी बसलाय ग. गाई गोपाळ जोडीला आहे ना, कांद्या दुधाला बाजार तुम्ही द्या ना, कांद्या दुधाला बाजार तुम्ही द्या ना. रस्त्यावर चूल मांडली, भाकरीन बेसन हाटली. रस्त्यावर चूल मांडली, भाकरीनी बेसन हाटली. पतिदेवाच्या पावलावर पाऊल, राणी ताईला जनतेची चाहूल. शेतकऱ्यांची त्यांना आहे जाणीव, नाही भासत आम्हाला उणीव. धन्य धन्य ती विठू माऊली, शेतकऱ्यांची खासदार साऊली. आहो सरकार मनावर तुम्ही घ्या ना, आहो सरकार मनावर तुम्ही घ्या ना. कांदा दुधाला बाजार तुम्ही द्या ना, कांद्या दुधाला बाजार तुम्ही द्या ना. द्या की बाय बाजार, किती विनवणी करावं लागते तुम्हाला. आमचे खासदार साहेब येडे म्हणून बसल्यात होय रस्त्यावर. काय बाय तुम्ही तरी करावा ना थोडी शेतकऱ्याला मदत. हो दे की आम्हाला थोडंसं मोठं येऊ दे की चार पैसे आमच्या बी घरात. काय बाया.